नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Kishor Damedhar YouTube चॅनलला. आणि आता सध्या आपल्याला सूर्यप्रकाश दिसतोय थोड्या प्रमाणात आणि ढगं पण आहे. हे रोजचंच झालेलं आहे, त्यामुळे आता याच्यावर आपण कमी बोलूया. आपल्याला आज पाहायचं आहे की थ्रिप्स जो आहे, म्हणजे हे बघा, हे जे आपल्याला रॅशेस आलेले आहे फळावर, हे बघा, थ्रिप्समुळे ह्या रॅशेस येतात, फुलकिडे. बरं, ह्या ज्या ज्या रॅशेस आहेत त्या आपल्याला जर अशा प्रकारच्या कमी असेल, सिंगल डबल एखाद्या याला असेल तर हरकत नाही, कारण कुठलाही स्प्रे घेण्याचा जो कालावधी असतो, वेळ असतो, त्या वेळेच्यामध्ये हे कधीही अटॅक करून किडी आपल्याला त्रास देतातच. पण ह्याचा जर खूप जास्त इफेक्ट झाला, म्हणजे अशा प्रकारे जर याला त्रास दिला तर थोडा विक्रीला आपल्याला अडचण येते फळ मोठं झाल्यावर. तर शक्यतो थोडं लक्ष द्यायचं याच्यावर, कारण आता शेतकऱ्यांनी प्रत्येक गोष्टीवर जर 8 दिवसाला स्प्रे मारायचं ठरलं, 6 दिवसाला, तर बागा करणं परवडणार नाही, संत्रा बागा. कारण बाजारभाव, गळ होणाऱ्या वातावरणातले बदल हे आपल्या हातात नसते. त्यामुळं शक्य तितकं कमी खर्चात करता येईल तेवढं करायचं आहे, पण अशा पण छोट्या छोट्या गोष्टीकडे लक्ष द्यायचं आहे, जेणेकरून आपलं जास्त मोठं नुकसान होऊ नये. जसं यावर्षी म्हणजे हा भाग जो आहे तो एकदम चांगला फुटलेला आहे, पहिल्याच वर्षी फुटलेला आहे. एक 4 वर्ष कंप्लीट झालेलं आहे बागाला, म्हणजे 3 वर्ष कंप्लीट झाले आहे, चौथा वर्ष लागलेला आहे. त्या मानाने 2-2 कॅरेट, 1-1 कॅरेटचा माल याला लागलेला आहे. फळाची साईज आणि ते सगळी चांगली चालली. आता या बागेला आपण एक 8-10 दिवसात जर पाऊस नाही आला तर याला सारे करून फ्लोनी पाणी द्यायचं आहे, कारण आता याला पाणी जास्त पाहिजे. गळ वगैरे थांबलेली आहे पूर्ण, बघू शकता तुम्ही. आता एक सिंगल फळ तुम्हाला ते दिसतंय, जुनं फळ गळलेलं आहे, तसं गळ आता बिलकुल नाही राहिली. तर अशा प्रकारे आपल्याला किडींवर लक्ष द्यायचं आहे. माइट्सचा अटॅक सुरूच आहे, माइट्ससाठी औषध 100% चालू ठेवा. आणि माइट्सवर एक आपण जे ओबेरॉन घेतो, ओबेरॉन एकदम बेस्ट प्रॉडक्ट आहे माइट्ससाठी, बाहेर कंपनीचं. तसंच आपण एक प्रॉडक्ट शोधलं आहे, ओस्पिरिओ. ओस्पिरिओ म्हणून प्रॉडक्ट आहे, साहिब पेस्टिसाइड्स कंपनीचं प्रॉडक्ट आहे. आणि सेम घटक याच्या ओबेरॉनमधलं सेम घटक त्याच्यामध्ये असल्यामुळं त्याचे पण रिझल्ट सुंदर येत आहे. आपण बऱ्याच ठिकाणी देऊन झालेलं आहे. आणि रेटमध्ये जवळपास 25 ते 30 टक्क्याचा फरक आहे. म्हणजे रेट वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळे रेट राहू शकतात, पण ओबेरॉनपेक्षा निश्चितच 200 मिलीमध्ये 200 ते 300 रुपयाचा फरक पडतो आहे. त्यामुळे शक्यतोवर ओस्पिरिओ शोधण्याचा प्रयत्न करा आणि ते घ्या.
जेणेकरून तुमचे पैसे वाचतील. आपण काय ते म्हणजे त्या कंपनीचं प्रमोशन करत नाही आहे, पण त्याच्यामध्ये त्याचे रेट कमी आहे त्या कंपनीच्या प्रॉडक्टचे, ऑस्पिरिओचे, आणि ओबेरॉन इतकेच सुंदर रिझल्ट त्याच्यामध्ये आलं आपल्याला भेटलेले आहे. त्यामुळं मी तुम्हाला रेकमेंड करतो आहे, जेणेकरून तुम्ही तुमचे पैसे वाचतील आणि रिझल्टही सुंदर येईल. धन्यवाद.